नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. कालच्या गेल्या आठवड्यामध्ये शस्त्रसंधी झाली, म्हणजे युद्धविराम झाला. दोन्ही देशामध्ये तडजोड झाली. आता याच्यामध्ये वादविवाद भरपूर निघालेत की कुणी म्हणतं ट्रम्पनं मध्यस्थी केली, कुणी म्हणतं त्यांनी केली नाही. त्या राजकीय पातळीवर जे खरं असेल ते असेल, परंतु खरा प्रश्न हा आहे की ज्या देशाबरोबर आपण शस्त्रसंधी केली, युद्धविरामाचं वचन घेतलं, तो देश त्याच्या शब्दावर ठाम राहील काय? त्याचा जर मागचा इतिहास पाहिला तर तो जबानीचा पक्का आहे का? तो इमानदार आहे का? आणि मग हा हे हे काय चाललंय याच्यावर मी हे भाष्य करणार आहे. ऐकूया. युद्धविरामात पाकिस युद्धविराम पाकिस्तान टिकवेल काय? युद्धविराम किंवा शस्त्रसंधी पाकिस्तान टिकवेल काय, या शीर्षकाची माझी ही कविता ऐकूया. युद्ध सुरू होऊनही तुम्ही युद्ध सुरूही तुम्हीच करणार आणि थांबवणार सुद्धा तुम्हीच. युद्ध सुरूही तुम्हीच करणार आणि थांबवणार सुद्धा तुम्हीच, धमक्या सुद्धा तुम्हीच देणार आणि पुन्हा पाय धरणार सुद्धा तुम्हीच. <laughs> युद्धविराम करायची गडबड खूपच मनात दाटली आहे. युद्धविराम करायची द गडबड पाकिस्तानच्या खूपच मनात दाटली आहे. आम्ही काय समजावं, ही तुमची चाल आहे की फाटली आहे? युद्ध थांबायचं होतं तर मग आधी सुरू कुणी आणि का केलं? युद्ध थांबवायचं होतं तर आधी सुरू कुणी केलं होतं आणि अतिरेक्यांच्या मातीला तुम्ही मिलिटरीला कशाला नेलं होतं सांगा. सर्व जगापुढे तुमचं खरं रूप पुन्हा एकदा समोर आलंय. सर्व जगापुढे तुमचं खरं रूप पुन्हा एकदा समोर आलंय आणि मिलिटरीसहित तुमचं सरकार सुद्धा नुसतं दिवाळखोर झालंय. निरापराध लोकांवर हल्ला करणे हे भ्याडाचं लक्षण असतं. निरापराध आणि हतबल लोकांवर हल्ला करणे हे भ्याडाचं लक्षण असतं आणि नामर्दाला त्याच्या नामर्द गुरुने शिकवलेलं हे शिक्षण असतं. जीवाला जीव देणारे सांगा तुमचे किती यार आहेत? जीवाला जीव देणारे सांगा तुमचे किती यार आहेत? पण इथे सैन्यात सामील व्हायला मात्र गावाची गावं तयार आहेत. लक्षात ठेवा. आपण पाहिलं बातम्यामध्ये टीव्हीवर, गावाची गावं, गावातले तरुण सैन्यात जायला तयार आहेत. अशी परिस्थिती आहे का तुमची? जीवाला जीव देणारे सांगा तुमचे किती यार आहेत? इथे सैन्यात सामील व्हायला गावाची गावं तयार आहेत. कान उघडे ठेवून ऐका, आमचं कोणत्या धर्माशी वैर नाही. कान उघडे ठेवून ऐका, आमचं कोणत्याच धर्माशी वैर नाही. पण आता जर शहाणपणा केलात तर मग मात्र तुमची खैर नाही. आता जर शहाणपणा केलात तर मग मात्र तुमची खैर नाही.
बरोबर आहे की नाही? आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.